नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकम विशेष सरकारी वकील. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अखेर उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. सगळ्या राज्याला हादरवून सोडणाऱ्या आणि मागच्या काही महिन्यांपासून गाजत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात अखेर उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी सातत्याने करण्यात येत होती. मसाजोगच्या ग्रामस्थांनी आपल्या सात मागण्यांसाठी अन्न त्याग आंदोलन सुरू केलं. आज या आंदोलनाचा दुसरा दिवस होता. मसाजोगच्या ग्रामस्थांच्या सात मागण्यांपैकी उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची एक मागणी मान्य करण्यात आली आहे. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीत हे प्रकरण सुरुवातीपासूनच लावून धरणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आणि धनंजय देशमुख यांनी स्वागत केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.